आज अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस स्त्रियांना खऱ्या अर्थानं शिक्षणाची दारं उघडी करून देणारे महान क्रांतिकारकच शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये क्रांती घडवून आणणारे क्रांतीसूर्य हा शब्द ज्यांच्यासाठी बनला आहे असं मला तरी वाटतं. कारण त्या काळामध्ये साधारणपणे त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस या दिवशी झाला. त्यांचं मूळचं गाव कटगुण, जिल्हा सातारा या ठिकाणचं. परंतु त्यांचा मूळचा जो व्यवसाय होता माळीकाम करणे, आणि या व्यवसायामुळं ते त्यांचे वंशज पुण्यामध्ये आले आणि पुण्यामध्ये आल्यानंतर त्या काळामध्ये पेशव्यांना लागणारे जी फुलं असायची तर ते सगळं पुरवायचं काम त्यांच्याकडं होतं. परंतु त्यांच्या त्यांना लहानपणापासून जे संस्कार मिळत गेले किंवा आजूबाजूची परिस्थिती होती की स्त्री जास्त अन्याय होत होता तो दलित वर्ग आणि स्त्रियांवर, कारण स्त्रियांना कोणत्याही प्रकारचं स्वातंत्र्य त्या काळामध्ये होत नव्हतं. चूल आणि मूल एवढी दोन कामं फिक्स, त्याच्यानंतर घराच्या बाहेर पडणं किंवा शिक्षण घेणं हे त्या काळामध्ये नव्हतंच. आणि ही परिस्थिती बघितल्यानंतर त्यांचं ठाम असं मत होतं की घरातली जर स्त्री शिकली तरच कुटुंब पूर्ण सुसंस्कृत होतं. कारण एक पुरुष शिकला तर तो स्वतःपुरताच मर्यादित राहतो, परंतु स्त्री शिकली तर ती मात्र आपलं कुटुंब सावरते. आणि त्यासाठी त्यांनी आजूबाजूला स्त्री शिक्षणासाठी अस शिक्षणासाठी असलेली बंदी, त्या काळातलं सरांनी सांगितले की त्या काळामध्ये चार वर्ण होते, ब्राह्मण, वैश्य, शूद्र आणि क्षत्रिय. फक्त सगळ्यात उच्च वर्ग म्हणला जायचा तो ब्राह्मण, त्यांनाच फक्त पूजा करण्याचा अधिकार असेल, शिक्षणाचा अधिकार असेल, सगळे अधिकार जे चांगले होते ते त्यांच्यासाठी असं मानलं जायचं. आणि मग बाकीच्यांनी वैश्य त्यांनी व्यापार करणे हे काम, क्षत्रियांनी लढाईमध्ये काम कर लढायाच करायचं, आणि राहिलेला जो शूद्र वर्ग होता तर त्या शूद्र वर्गाने मात्र ह्या तिघांची सेवा करणे किंवा जास्त हलकी जी कामं असायची ती ह्या शूद्रांना असायची. असं चार गट त्या काळामध्ये होते. आणि जास्त हाल म्हण म्हटलं गेलं तर जास्त शूद्रांचा हाल होतो, त्यांना कोणत्याही प्रकारचा हक्क नव्हता. त्या काळामध्ये दलितांसाठी जर वागणूक होती तर ती त्या माणसापेक्षाही वाईट वागणूक, जनावरांना जशी वागणूक मिळ मिळायची तशी वागणूक दलितांना होती. पाणी पाणी प्यायचं म्हणलं तर त्या काळामध्ये आता महाडचा चौदा तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का केला, तर त्या काळामध्ये त्या तळ्याला शिवायचाही हक्क नव्हता, प्यायचं पाणी लांबच, परंतु त्या तळ्याला स्पर्श केला तरी ते पाणी बाटलं बाटतं असा त्या काळातल्या लोकांचा, त्या उच्चवर्णीयांचा समज होता. आणि हीच परिस्थिती महात्मा फुले यांनी त्या काळामध्ये बघितली आणि म्हणून त्यांनी स्त्री शिकली तरच ह्या समस्या ज्या आहेत, शिक्षणामुळेच माणूस काय होतो, ज्ञानी होतो, शिक्षणामुळेच माणसाला चांगल्या वाईट ह्या सगळ्या गोष्टी कळतात. आणि म्हणूनच त्यांनी काय केलं, सुरुवात दुसऱ्याला उपदेश केला नाही, तुम्ही आज स्त्रियांसाठी शिक्षण शिक्षण सुरू करा किंवा स्त्रियांसाठी शाळा करा असं सांगितलं नाही. त्यांनी स्वतः आधी केलं आणि मग आपोआपच बाकीचे त्यांना मिळत गेले. आणि म्हणून त्यांनी अगोदर
आता हे झाले की दुर्गेश बोलणार आहे का?
हा आपल्या पत्नीला त्यांनी आधी शिकवलं आणि मग पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला त्यांनी काढली.
मॅडमचं झालं की दुर्गेश.
पण ही शाळा सुरू करायला काय त्यांना सहजासहजी करू दिलं नाही लोकांनी, त्यांना खूप त्रास दिला. तरी सुद्धा त्यांनी एखाद्या व्यक्तीनं जर ठरवलं की आपण जे करतो ते चांगलं आहे हे जर आपण आपण ठरवलं तर मग किती जरी संकट आली तरी त्या संकटावर मात करायची ताकद माणसामध्ये येतेच. आणि तशीच ताकद त्यांच्यामध्ये निर्माण झाली. लोक विरोध करत होते, सावित्रीबाईंना त्रास दिला, ज्योतिरावांना त्रास दिला, त्यांना घरातून दोघांना हाकलून दिलं घरच्यांनी. पण त्यांनी शाळा काढायचे हा जो निर्णय घेतला तो कायम ठेवला आणि आपल्या निर्णयामुळं, त्यांनी ठरवल्यामुळं त्यांनी ती शाळा चालू ठेवली. सुरुवातीला सहा मुली होत्या शाळेमध्ये, पण नंतर नंतर काय झालं, हळूहळू लोकांचं मत परिवर्तन होत गेलं आणि मुलींची संख्या वाढली. आणि त्या काळामध्ये ही शाळा जर चालू झाली नसती तर कदाचित मुलींसाठी कधी शाळा चालू झाली असती हे आता आपण आपल्याला सांगता आलं नसतं. आणि म्हणून मुलींना माझं खरं सांगणं आहे की त्या काळामध्ये सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी त्रास सहन करून आपल्यासाठी शिक्षण शिक्षणाचं दार उघडलं. आता आपलं काय काम आहे, हे शिक्षण आपल्याला सहज मिळतंय. आता आपल्याला काय संघर्ष करावा लागतोय का, विरोध आहे का आपल्याला? नाही. मग हे सहजासहजी मिळालेलं शिक्षण आता आपण काय केलं पाहिजे, किती जास्त शिक्षण घेऊ, चांगलं शिक्षण घेऊन आपण स्वतःचा विकास करून घराबरोबर आपल्या समाजाचा शिक्षणासाठी वापर केला तर निश्चितच आपला समाज सुधारेल. आणि मी मुलगी आहे, मी कसं करू असा विचार मनात न घेता महात्मा फुले यांच्यामुळं आपण एवढं इथपर्यंत पोहोचलोय. आणि याच्या पुढे आता बघा, आजूबाजूला जर आपण विचार केला तर स्त्रिया कुठं नाहीत, सगळ्याच ठिकाणी आहेत. जिथं वैमानिक बरोबर आहे तिथं कोण स्त्रिया नसायच्या, सैन्यामध्ये पण स्त्रिया नसायच्या. परंतु आता एकही क्षेत्र आपल्या देशात राहिलं नाही की तिथं मुली नाहीत. मग मुली आहेत म्हणून त्यांना तिथं सवलत मिळते का? नाही. तर तेवढ्या पदासाठी मुली सुद्धा तेवढी ताकद, तेवढं शिक्षण घेतात, तेवढी त्यांच्यामध्ये क्षमता आहे. म्हणून पुरुषांबरोबर आता स्त्रिया सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला दिसत आहेत. म्हणजे शिक्षणामुळे आपल्याला हे जे हत्यार चांगलं मिळाले आपल्यासाठी, आपली कार्यक्षमता सिद्ध करण्यासाठी आपल्याला शिक्षण मिळाले आणि या शिक्षणाचा वापर आपण स्वतःच्या कल्याणाबरोबर समाजाच्या कल्याणासाठी सुद्धा करूया. कारण ह्या महात्मा महात्मा फुले, सावित्रीबाई फुले किंवा त्या काळातले अनेक समाजसुधारक होते, त्यांनी आपल्या स्वतःच्या घराचा विचार केला नाही तर समाजाचा विचार केला. म्हणजे त्यांच्या शिक्षणाचा त्यांनी समाजासाठी उपयोग केला आणि म्हणून आपला देश एवढा प्रगतीपथावर जाऊ शकला. आणि हे सगळं कशामुळे झालं? फक्त शिक्षणामुळे. कारण आपल्या देशामध्ये शिक्षण जर आलं नसतं, मुळात म्हणजे काय, मी इंग्रज इंग्रजांचं खरंच आभार मानू शकतो मानते का, तर इंग्रज भारतावर स्वारी करण्यासाठी आले, व्यापारी व्यापार करण्यासाठी, आणि त्यांनी इंग्रजी शिक्षण आपल्या देशात आणलं आणि इंग्रजी शिक्षण आपल्या देशातल्या लोकांना मिळालं, म्हणून जगामध्ये जे ज्ञान आहे ते इंग्रजी पुस्तकातून आपल्या भारतीय लोकांना मिळालं. आणि म्हणून आपले भारतीय समाजसुधारक त्या इंग्रजी शिक्षणामुळं जगातलं ज्ञान जे मिळालं ते इंग्रजी पुस्तकातून मिळाल्यामुळं अनेक समाजसुधारक आपल्या देशामध्ये घडत गेले. आणि चांगलं काय आहे, आपल्या भारतात काय वाईट प्रथा आहेत, ह्या सगळ्याची समज त्या शिक्षणामुळे मिळाली आपल्याला आणि म्हणून आपला देश पुढं सुधारत गेला. आणि हे जर इंग्रजी शिक्षण जर आपल्या भारतीयांनी घेतलं नसतं तर प- पहिल्यासारखंच शिक्षण म्हणजे कुठलं, पूजा करणे, मंत्र म्हणणे, जे ब्राह्मण पूजा करतात पूजा करतात त्यांचे जे मंत्र असतात तेच करत बसले असते, ते आपल्याला काही शिकायचा हक्कच मिळाला नसता. ते सगळं त्या ब्राह्मण समाजाच्याच लोकांनाच तो हक्क होता. म्हणजे आपल्या बहुजन समाजांना ही हा हक्कच नव्हता. परंतु ह्या इंग्रजी शिक्षणामुळे आपल्याला कळायला लागलं की शिक्षण हे फक्त कुठल्या एका जातीसाठी धर्मासाठी नाही, तर शिक्षण हे सगळ्यांसाठी आहे. आणि म्हणून पुढं राजर्षी शाहू महाराज, धोंडो केशव कर्वे, राजा राममोहन राय अशा अनेक लोकांनी इंग्रजी शिक्षण घेतलं आणि त्या इंग्रजी शिक्षणामुळं त्यांनी समाजाला ते शिक्षण द्यायला सुरुवात केली. आणि म्हणून इंग्रजा इंग्रज आपल्या देशावर स्वारी करण्यासाठी आले, राज्य करण्यासाठी आले, परंतु एक खूप चांगली घटना घडली म्हणजे इंग्रजांनी आपल्याला सुधारणावादी विचार दिले. जो आपल्या देशामध्ये जातीभेद होता, स्त्रियांवर अन्याय होत होता, तर ह्या सगळ्या वाईट प्रथा इंग्रजांनी जबरदस्तीनं बंद केल्या. जवळजवळ नऊ ते दहा वाईट प्रथा आपल्या देशामध्ये होत्या. सती जाणे, स्त्रियांना शिक्षण घेण्याचा अधिकार नसणे, त्यानंतर त्या काळामध्ये बालविवाह, तुम्ही आता तिसरी दुसरीच्या मुलं आहेत ना, तुम्ही त्याच वयात त्यांचं लग्न केलं जायचं. अशा काही त्या वाईट प्रथा होत्या, तर त्या इंग्रजांमुळं, इंग्रजांच्या दडपशाहीमुळं त्या काळामध्ये बंद झाल्या. म्हणजे त्यांनी दडपशाहीनं का होईना पण काही वाईट प्रथा आपल्या देशातल्या बंद केल्या आणि आपला देश निश्चितच चांगल्या मार्गावर गेला.
आणि महात्मा फुले यांनी आपल्या सर्वांसाठी, स्त्रियांसाठी जे शिक्षणाचं दार उघडं केलं, त्या त्यानिमित्त त्यांना पुन्हा एकदा मी अभि अभिवादन करते आणि त्यांचे विचार आपण पुढं असंच चालवून आपण चांगले बनवूया तेवढं व्यक्त करते.